तसे आता बघू शकता स्वतः मालक कॅरेट पण वाहत आहे, ती पण तयारी ठेवली पाहिजे. नुसतं लोकांना पैसा दिसतो असं काही नसतं मित्रांनो, स्वतः मालकाला कॅरेट व्हावं लागतं. त्यानंतर जर आपल्याकडे चांगले मजबूत माणसं असतील तरच करू शकता. मालही बघू शकता, शेवट आलंय म्हणजे पावसाने कुठे स्कॉर्चिंग वगैरे दिसत नाही, भरपूर आपण प्लॉट बघितलाय.
मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर युट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण एका अशा टोमॅटो प्लॉटवरती आलोय. सध्या तो आता चालू आहे, हार्वेस्टिंग पण चालू आहे आणि आत्ताच म्हणजे चालू झालेला प्लॉट आहे. आणि आत्ता पाठीमागं बघू शकता कॅरेट पण ट्रॉलीमध्ये ठेवलेले आहे आणि प्लॉटची परिस्थिती कशी आहे आपण ते बघणार आहोत आणि कोणती व्हरायटी होती आणि आपले प्रगतशील शेतकरी आपण त्यांच्यासोबत पण बोलणार आहोत. मार्केटमध्ये बऱ्याच वेळा त्यांचे व्हिडिओ आपण बघितले असतील. अ, यशवंत भाऊ चव्हाण, प्र- प्रगतशील शेतकरी यशवंत भाऊ चव्हाण, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर अ, यांच्या प्लॉटवरती आलोय. प्लॉट कोणती व्हरायटी सध्या ही?
हे आपला अथर्व आहे.
किती दिवसाचे चालू झाले आता?
तर बारा तेरावा पुढं आहे, दिवसाच्या पुढे झाले.
काय कंडिशन कशी आता चालू झालेला प्लॉट आहे, काय वाटतंय?
आता पावसानं जामच झालाय पुरेपूर. आहे ते फळ काढायचे. काय
याच्या अगोदर कसा होता म्हणजे फळचा आहे, पावसाच्या अगोदर एकदम एकदम टाकाटक होता.
चांगला होता याच्या आधी, पावसाच्या आधी चांगला होता. हो.
पावसाने म्हणजे पूर्ण खराब केलेलं आहे.
हो.
आणि किती काडी आहे सध्या?
ही तीन हजार काडी आपली.
तीन हजार काडी. ॲव्हरेज काय निघतं दर कुड्याला?
हम्म. आता कालच्या शंभर होत्या, आज चाळीस एक राहते, चाळीस किंवा पंचेचाळीस.
म्हणजे पूर्ण एक राऊंडमध्ये दीडशे कॅरेट निघतं ॲव्हरेज.
हो हो, दीडशे कॅरेट निघ.
तर त्या हिशोबाने मित्रांनो आज दहावा खुडा आहे असं समजा, दहा खुडे झाले. तर अजून पण माल आहे, बाकी स्ट्रक्चर वगैरे शकता.
हो.
आणि बांबूवर खर्च भरपूर केलेला आहे. आड- एक बांबू आड कैची आहे आणि मध्ये जास्त कैचे दिलेले आहे. अं, लांबी जास्त आहे सरींची, त्यामुळं त्याला कैचे वगैरे जास्त दिलेले आहे. आणि तर खर्च वगैरे किती झालाय मग या तीन हजार काडीला तुम्हाला जवळपास?
तर या तीन हजार काडीला सरासरी सर्व खर्च धरला, सुतळी बांधणी मजुरी धरला तर पन्नास ते पंचावन्न हजार रुपये खर्च येतो.
फक्त मजुरी आणि सुतळी वगैरे धरून, पावडरी धरून पन्नास.
पावडरिंग, लिक्विडिंग, हो पन्नास हजार रुपये.
तर तीन हजार काडीसाठी पन्नास हजार खूप जास्त खर्च आहे मित्रांनो. शेतकऱ्यांचे मोठमोठाले प्लॉट असतात आणि भरपूर आपण मार्केटमध्ये पण शेतकऱ्यांना विचारले, काही काही शेतकरी सांगता पण आहे की दोन एक एक दोन दोन लाख रुपये एकरी खर्च होतो. नियोजन तसं असतं आणि त्यामुळं खर्च असं क्लायमेट चेंज झालं की पावसाळा चालू म्हणजे पाऊस वगैरे आला तर मग स्प्रे वगैरे द्यावाच लागतं, कारण त्याशिवाय पर्याय नसतो.
हो.
तर आता चांगला प्ल फळ राहण्यासाठी काय स्प्रे दिले तुम्ही सध्या?
त्याला किक्रोफिक्स, वेल्डामायसिन.
त्यांनी काय म्हणजे काय इफेक्ट होता
एक टिपका वगैरे येत नाही.
फळावरचा टिपका वगैरे येतो,
फळावरचा टिपका काढून कॅल्शियम, बोरान.
क्रॅकिंग वगैरे नाही फळ मग कशामुळं ते फळ तुम्ही
हो, टर्बो कॅल्शियम पण गेले ना.
त्यामुळं क्रॅकिंग वगैरे निघत नाही.
हम्म.
तर तरी ॲव्हरेज किती निघतं कॅ क्रॅकिंग वगैरे खुड्याला?
ॲव्हरेज आता शंभर जाळी मागं माझ्या दोन ते तीन जाळी निघते.
फक्त नियोजन जर चांगलं असेल तर क्रॅकिंग पण कंटिन्यू पाऊस चालू असताना खाली वरले तुम्ही बघू शकता. आत्ता पण पाऊस झालेला आहे दोन दिवसापूर्वी, पण नियोजन चांगलं आहे त्यामुळं क्रॅकिंगचं प्रमाण पण कमी आहे. ज्या स्कॉर्चिंग असेल, क्रॅकिंग असेल त्याचं प्र प्र प्रमाण कमी आहे. आणि बरेच प्लॉट आता आपण मार्केटमध्ये वारंवार सांगतोय मी की मार्केटमध्ये आपण भरपूर शेतकऱ्यांना विचारलं होतं क्रॅकिंगची पर्सेंटेज किती आहे, टक्केवारी किती आहे, तर भरपूर शेतकऱ्यांचे पन्नास साठ टक्केपर्यंत क्रॅक झालेले, स्कॉर्चिंग झालेले. तर नियोजन चांगलं असेल तर नक्कीच आपल्याला रिझल्ट चांगला भेटू शकतो.
हो.
म्हणजे कालचाच खुडा जे बाकी राहिलेले आज. आणि किती दिवसानंतर खुडा करता तुम्ही?
चौथ्या दिवशी.
दर चौथ्या दिवशी खुडा करावा लागतो. असं परिस्थिती आहे आत्ताचा. अजून म्हणजे शेंडा वगैरे चालू आहे, पण म्हणजे काय फळ आत्ता जे शेट व्हायला पाहिजे ते होत नाही, कारण पाऊस कंटिन्यू चालू आहे. जे फुल ते आता ते कुजून गेलेले, बाकी राहिलेला माल आहे तो आज. तर अशी कंडिशन आहे सध्या. माल पण बऱ्यापैकी आहे, कारण पावसाने पूर्ण जाम झालेला आहे. अजून पण चांगला चालता, कारण जे फुले जे क्रॅकिंग झालं आहे कुजून गेलेलं आहे, बाकी माल आहे तो चांगला आहे. क्रॅकिंग तुम्हाला दिसत असेल की कुठं दिसत नाही, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. आता आता सुद्धाचा अजून हार्वेस्टिंगसाठी दोन दिवसचा माल आहे, म्हणजे लेट आहे, पण याला क्रॅकिंग वगैरे नाही आहे. पाऊस कंटिन्यू चालू आहे ह्या विला ह्या एरियामध्ये. आत्ता जो प्लॉट बघताय तो दिंडोरी तालुक्यामधले, म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये एक दिंडोरी तालुका आहे, त्या तालुक्यामधलं एक गाव आहे लखमापूर म्हणून. तेथील प्रगतशील शेतकरी ते आपले यशवंत चव्हाण त्यांचे प्लॉट आहे. काही ठिकाणी काकड्यांचा पण प्रयोग केलेला आहे त्यांनी, त्याच्याबद्दल पण विचारू त्यांना नंतर, काय म्हणजे आंबटीच्या व्हायरससाठी काही इफेक्ट करतं की असंच लावलेलं आहे त्यांनी.
खराब नको घेऊ.
ना लोडचं दाखवतो ना. तर फाउंडेशन चांगलं असताना पण काही ठिकाणी लोड आल्यामुळं पडलेलं आहे.
पुढायचं बाकी.
तर अंदाजा लावू शकता फाउंडेशन असं असून सुद्धा पडू शकतं. त्यामुळं तांबटी एक असा विषय आहे, तिथं चांगलं फाउंडेशन असणं खूप गरजेचं आहे. या साईडला जरा पाण्याचं जे म्हणजे सऱ्यांमध्ये ते पाणी साचून राहतं, त्यामुळं जास्त उपळल्या टाईप झालं, म्हणजे पूर्ण पाला गेलेला आहे, पण फळ वगैरे अजून पण चांगलं आहे. स्कॉर्चिंग पण नाही आहे, क्रॅकिंग पण नाही, त्यामुळं फळाचं नुकसान टक्केवारीमध्ये धरलं तर जवळपास फक्त दोन ते तीन टक्के नुकसान आहे फळाचं.
वाहतुकीसाठी सर्वच सामग्री पाहिजे, कारण सोपं काम सोपं पीक नाही आहे. तसे आता बघू शकता स्वतः मालक कॅरेट पण वाहत आहे, ती पण तयारी ठेवली पाहिजे. नुसतं लोकांना पैसा दिसतो असं काही नसतं मित्रांनो. स्वतः मालकाला कॅरेट व्हावं लागतं, त्यानंतर हार्वेस्टिंग करायची, त्यानंतर मालाची सॉर्टिंग करायची, चांगला माल चांगला साईडला काढायचा, खराब माल साईडला काढायचा, त्यानंतर मार्केटमध्ये न्यायचं. आज बघू शकता इडं ठेवायची, परत खाली करायची, चांगला माल साईडला काढायचा, परत भरायची, परत मार्केटमध्ये न्यायची. इतकं पण सोपं नाही तांबाटी पीक. आणि त्याला जर आपल्याकडे चांगले मजबूत माणसं असतील तरच करू शकता. तर अशी परिस्थिती आहे. बाकी तुम्हीच अंदाजा लावू शकता पिकाचं किती खर्च आहे आणि किती मेहनत आहे. मालही बघू शकता शेवट आलं आहे, म्हणजे पावसाने कुठे स्कॉर्चिंग वगैरे दिसत नाही. भरपूर आपण प्लॉट बघितले त्याच्यावर स्कॉर्चिंगनी जाम केले, पण नियोजन चांगलं असेल तर नक्कीच रिझल्ट चांगला भेटतो. तर हा असा प्लॉट आहे.
तर हा प्लॉट बघितलाच आहे तुम्ही. तर खुडायला आणि जसं गाडी आपण कॅरेट वाहतो त्यासाठी किती खर्च येतो ॲव्हरेज एक कॅरेटसाठी
एक कॅरेटला वीस रुपये खर्च आहे फोडण्यासाठी.
खुडण्यासाठी आणि वाहतूक?
वाहतूक आपल्याला भाडं धरून चोवीस रुपये, आडत हमाली सर्व धरून जाळीला एक कॅरेटला मार्केटपर्यंत जायला पन्नास रुपये खर्च आहे.
तर मार्केट जवळ आहे त्यामुळं असं पन्नास रुपये होऊ शकतं. काही गावांना जवळपास ऐंशी नव्वद किलोमीटरवरून पण येतात. तांबड्या जाळीच्या रेटमध्ये म्हणजे भाडं जे असतं, खर्च जो असतो तो वाढू शकतो. आता यांना जवळपास नाशिक मार्केट हे फक्त पस्तीस किलोमीटर आहे, तरी भरपूर लांब आहे, पण तरी ठीक आहे. पस्तीस किलोमीटरसाठी त्यांना चोवीस रुपये कॅरेट पर कॅरेट रेट गाडी भाडं द्यावं लागतं. वीस रुपये कॅरेट खुडाचे असतं आणि बाकी सहा रुपये असतं तो मजुरी आहे, हमाली आणि आडत वगैरे असते.
आडत.
तर एकूण खर्च पन्नास रुपये होतो कॅरेटचा. त्या हिशोबाने जसं मार्केट असेल तसा भाव आपल्याला फायदा होतो. आता सध्या मार्केट बरं चालू आहे. आज काल काय भाव गेलं तुमचं?
काल गेलं तीनशे रुपये.
तीनशे रुपये कॅरेट गेलं, त्यामधून पन्नास रुपये तुम्ही मायनस करू शकता. बाकी असा पण दुसरा खर्च असतो तो पन्नास हजारचं पहिलेच बोलले ते, तो पण आपण ॲड करू शकतो. तर अशा हिशोबाने खर्च जर बघितला तर भरपूर असतो. तांबाटी पीक सोपं नाही, त्यासाठी पैसा खूप जास्त असतो. गरीब लोकांचं म्हणजे गरीब शेतकऱ्यांचं, अल्पभूधारक शेतकऱ्यांचं काम नाही. ज्या शेतकऱ्यांकडं चांगला पैसा येऊ शकतो, चांगले पिकं पहिले येऊन गेलेले, त्यातून त्यांना पैसा भेटलेला आहे, अशा शेतकऱ्यांनी तांबाट्यामध्ये रिस्क घ्यावा, कारण याच्यामध्ये खर्च खूप जास्त आहे. पहिल्यासारखं राहिलं नाही, क्लायमेट खूप लवकर चेंज होतं आणि इफेक्ट पण जो झाडांवर असतो तो लवकर होतो. त्यामुळं त्याच्याकडे आर्थिक परिस्थिती चांगली अशाच शेतकऱ्यांनी रिस्क घ्यावा तांबाटीसाठी. तर आत्ता हे संपल्यानंतर याच्यामध्ये काय नियोजन आहे पुढं?
टमाटोच लावायची अजून.
याच प्लॉट याच्यावरती.
हो हो हो.
तर खर्च कमी करू शकतो मित्रांनो, नियोजन जर चांगलं असेल तर.
अ, हेच काढून आता जो प्लॉट बघताय तो हार्वेस्टिंग झाल्यानंतर म्हणजे पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये तो संपणार आहे. त्यानंतर तो कट करून घ्यायचा. कट करून अ, का उपटून घेणार?
हो, कट करून घ्यायचं.
स्ट्रक्चर तसंच ठेवायचं.
स्ट्रक्चर तसंच.
तर स्ट्रक्चर तसंच राहील मित्रांनो, फक्त कट करून घ्यायचा, सुतळी वगैरे कट करून अ, जे काही जुने झाडं आहे ते काढून घ्यायचे आणि त्या जागी थोडी जागा चेंज करून का त्याच जागेवर लावणार आहे?
नाही, त्याच जागेवर लावणार.
त्याच जागेवर परत अ, नवीन व्हरायटी लावणार. तर पावसाळी कोणती व्हरायटी असते जास्त करून इकडं?
अरे मग
अ, आर्यमान व्हरायटी चालते मित्रांनो इकडे जास्त आणि याच प्लॉटवरती परत अ, लावायचं आहे. त्यासाठी नियोजन चांगलं पाहिजे. आता फाउंडेशन काही काही ठिकाणी पडलंय, पण ते परत चांगलं सरळ करून घेतील ते आणि परत त्याच प्लॉटवरती म्हणजे जे मल्चिंग पेपर असेल, इनलाईन ड्रीप आहे, ते सर्व सेम राहणार आहे.
ते सरळ करून घ्यायचं.
फक्त जे झाडं आहे, जुनी झाडं आहे तेच कट केले जातील आणि त्याच्या जागी नवीन झाडं लावले जातील. तर मागच्या वर्षी होती का तांबटीमध्ये दोन हजार चोवीसला?
हो, होती ना.
तर हजार रुपये कॅरेट होतं तेव्हा पण.
हो.
त्या मा सीझनला होते का तुमचे?
हो, होती ना.
तर कंटिन्यू त्यांचे. आणि बाकीचे पण पिकं असतात काही, कांदे पण, बाकी का कोणते कोणते पिकं असतात मग आपल्याकडे?
कांदे, कोबी सर्व पिकं असतं.
भाजीपाला सर्व असतो.
फ्लावर.
मॅनेजमेंट फ्लावर पण आहे सध्या त्यांची चालू आहे आता, पण त्या म्हणजे मार्केट पण तुम्हाला अंदाज असेल फ्लावरचं काय. तर नियोजन चांगलं पाहिजे, कारण अं, खर्च खूप जास्त असतो. काही काही शेतकऱ्यांना जवळपास वर्ष वर्ष कुठल्याही पिकात पैसा होत नाही. अशा शेतकऱ्यांनी तांबाटीमध्ये रिस्क घेणं चुकीचं आहे. प्लॉटमध्ये काही ठिकाणी काकडीचे पण झाडं लावले, म्हणजे रोपं वगैरे जे आता मला दिसतंय वेल वगैरे, त्याचा काही तांबाटीच्या रोगासाठी फायदा आहे का मग असंच लावले?
नाही नाही नाही, ते ना असं एक अर्ध झाड मेल्यानंतर ती जागा पडीत राहण्यापेक्षा तिकडं आपण काकडीचे वेल लावून दिले.
अच्छा, म्हणजे डबल फायदा आहे.
खाण्यासाठी लावले ते काय.
जिकडं जी जागा रिक्त होती, म्हणजे जे झाडं जळून गेले ते टोमॅटोचे, त्याच ठिकाणी काकडीचे लावले, त्यांना डबल पण फायदा झाला.
हम्म.
म्हणजे चांगल्या बऱ्यापैकी लोकल मार्केटला काकडी वगैरे विकू शकता. भरपूर झाडं लावले. किती असतील रोपं तरी काकडीचे अंदाजे?
ते अडीचशे तीनशे आहे.
म्हणजे अडीचशे तीनशे रोपं आहे, त्या हिशोबाने तुम्ही अंदाज लावू शकता किती काकडी निघू शकते. तर असं पण नियोजन पाहिजे, म्हणजे टाइम टू टाइम आपल्याला निर्णय घेता आले पाहिजे काय करायचं आहे काय नाही. बाकी आत्ता सध्या मजुरांचं कसं म्हणजे भेटतंय का घरीच चालू आहे आता सर?
नाही, घरीच चालू आहे ना आता, हे घरचे सर्व मजूर.
तर आता म- मजुरांचा पण लय प्रॉब्लेम झालेला आहे, कारण अं, लाडकी बहीण सारखे स्कीमा सरकारने काढलेल्या आहे.
मजूर नाही. हा.
तर लाडकी बहिणीच्या स्कीमामुळे काय झालंय का लॉस
मग भरपूर लॉस झालाय ना, मजूरच येत नाही कामाला.
कामांना? तर अं, सरकारला निवेदन, अशा काही स्कीमा काढू नका, शेतकऱ्यांना खूप जास्त प्रॉब्लेम होतो. तर अं, मजूर भेटत नाही आहे आणि भेटले तरी मग त्यांचे रेट म्हणजे जे काही त्यांची डिमांड आहे आजकाल खूप जास्त वाढून गेली. तर आता सध्या घरचेच त्यांचे माणसं मेहनत करताय. तर अं, टमाट्याचं पीक असं पण आहे मित्रांनो, जर घरी माणसं असेल तर शक्य आहे, नाही तर मग काही खरं नाही. कारण त्यांचे घरचे आता जवळपास पाच सहा माणसं आहे.
जॉईंट फॅमिली, तर त्यामुळं प्रॉब्लेम येत नाही जास्त. बाकी सिंगल फॅमिली असेल किंवा घरात दोन तीन माणसं असेल, जमीन जास्त असेल, पण उपयोग नाही त्याचा, कारण घरी जर तुमच्याकडे चांगले माणसं असतील तरच हे पीक होऊ शकतं. तर धन्यवाद यशवंत भाऊ.
धन्यवाद.
आणि काही मार्गदर्शन तुमच्या प्लॉटबद्दल केल्याबद्दल तुमचे आभारी आहे. तर हा होता अथर्व व्हरायटीचा टोमॅटो प्लॉट, सध्या आत्ताच नवीन चालू झालेला आहे. तर हा पंधरा एप्रिलची लागवड असलेला प्लॉट होता आणि लवकरच खराब झाला, कारण पाऊस कंटिन्यू चालू राहिला. मे मध्ये इतका म्हणजे अपेक्षा नव्हती पावसाची, तेव्हापासून कंटिन्यू चालू आहे. तर अशी आजचा प्लॉटवरचा जो पण तुम्ही बघितला आहे नवीन प्लॉट, कशी परिस्थिती सध्या, ॲव्हरेज दिलं आहे पण मग प्लॉट पूर्ण खराब झाले. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.